स्वागत आहे तुमचे आपले सर्वांच्या यूट्यूब चॅनल job point गुरुजीमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे विद्यार्थ्यांनी SBC प्रमाणपत्र काढलेले, नॉन क्रिमिनल काढले नाही, मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात 10% संदर्भात मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती देणार. तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ अनस्किप न करता पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटत असते. बघा, जे विद्यार्थी नवीन असतील, जुने असतील, सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. तर बघा, आधार कार्ड, ठीक आहे मित्रांनो, आधार कार्ड, मतदान कार्ड, तुमचा अर्जदार रहिवासी पुरावा, अर्जदार TC किंवा प्रवेशपत्र, अर्जदाराच्या रक्तातील कोणत्याही दोन नातेवाईकांना त्यांचे TC किंवा निर्गमित उतारा लागणार आहे. ठीक आहे. तसेच मित्रांनो पुढे बघू शकता तुम्ही, 10वी किंवा 12वीचं तुमचं जे वंशावळ असेल, तुमचं वय 18पेक्षा कमी असेल तरी पालकांचा एक तुम्हाला फोटो लागणार आहे तिथं. ठीक आहे. तसेच मित्रांनो हे सर्टिफिकेट काढायला तुम्हाला किती दिवसाचा कालावधी लागणार आहे ते पण बघा. तर पत्रिकेची प्रमाणित प्रतिलिपी, वार्षिक आयकर आणि तुमचा जो आयकर आहे, तर मित्रांनो या कागदपत्राची पडताळणी करून तुम्हाला 18 दिवसात मराठा आरक्षण, सामाजिक आरक्षण, ठीक आहे, आर्थिक आरक्षण, पिछडी वर्गाचे कास्ट सर्टिफिकेट मिळवले जाईल. तर 12 आपल्या आवश्यकतेनुसार तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन प्रक्रियेद्वारे हे डॉक्युमेंट काढू शकता. ठीक आहे. तर तुमचं तहसीलदार वगैरे उत्पन्न दाखला ते पण तुम्हाला काढायचं आहे. तर मित्रांनो आपल्या या सर्टिफिकेटचं प्राप्त करण्यासाठी आवश्यक कागदपत्र तुम्हाला मी सांगितलेले आहे. तर मित्रांनो बघा, तर तुमचं नॉन क्रिमिनल वगैरे जे आहे ते पण तुम्ही सोबतच फॉर्म भरायचा आहे आणि तुमची जी डेट आहे मित्रांनो 15 दिवस वाढणारच आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित चेक करून घ्या, पाहून घ्या आपले काय काय अपूर्ण आहे काय काय नाही, व्यवस्थित चेक करून मग कास्ट काढा आणि व्यवस्थित फॉर्म भरून घ्या. जर मित्रांनो एक पण मिस्टेक असेल तुमचे फॉर्म भरण्याच्या ठिकाणी तर तुम्हाला तिथून अपात्र केले जाईल. त्याच्यामुळे तुम्हाला तिथे व्यवस्थित पाहायचं आहे की आपले कुठे काही चुकलं तर नाही, कुठे काय मिस्टेक आहे, कुठे काय आहे. ठीक आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी समजावून सांगितले. जर तुम्हाला याच्यात काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती मी तुमच्यासाठी पोलीस भरती संदर्भात असो संपूर्ण माहिती घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.